आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागामध्ये पाऊस उघडलेला आहे. कोकण किनारपट्टीला आणि थोडं घाटमाथ्यावर, थोडं पूर्व विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण आहे आणि थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भाचा आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार झालं तरच पाऊस पडेल, अन्यथा पावसाची फार शक्यता कमी आहे. GFS मॉडेलचा अंदाज आपण जर बघितला तर कोकण, घाटमाथा आणि लगतच्या जिल्ह्यांमध्ये म्हणजे पुणे, सातारा, नाशिकच्या काही भागात पाऊस असू शकतो. विदर्भाच्या पूर्व भागात पावसाची शक्यता आज आहे. उद्यापासून मात्र सर्वत्र महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होईल. कोकणात अधूनमधून हलक्या सरी होऊ शकतात, परंतु पावसाचा जोर नाही. 23 तारखेला 24ला थोडं विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं हलकंसं वातावरण राहण्याची शक्यता आहे. आज 25ला फारसं वातावरण महाराष्ट्रात दाखवलं जात नाहीये. कोकणात हलक्या सरींची शक्यता आहे. 26ला मात्र GFS मॉडेलने विदर्भ, कोकणात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज दिलाय. 27 तारखेला पुन्हा एक नवीन कमी दाब महाराष्ट्राकडे सरकेल असा अंदाज विदर्भ, मराठवाडा, कोकण, उत्तर महाराष्ट्रात प्रभाव टाकेल असा अंदाज GFSचा आहे. त्यामुळे 28 तारखेला देखील पावसाची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. 29ला स्थानिक वातावरणाची शक्यता आणि कोकणात मुसळधार पावसाची शक्यता साधारण 27, 28, 29 दाखवण्यात आलेली आहे. 30 तारखेला मात्र सामान्य वातावरण महाराष्ट्रात दाखवण्यात आलेलं आहे. या मॉडेलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रामध्ये एकत्रित अंदाज बघत असतो आणि महाराष्ट्रात त्याचा किती परिणाम होईल हेही बघत असतो. साधारण आपल्याला आता या पुढील कालावधीमध्ये जे पावसाचं वातावरण आहे ते उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. थोडं कोकणाचा भाग जर वगळला तर महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नाही आहे. थोडं 28च्या दरम्यान विदर्भात पावसाचं प्रमाण असू शकतं, कोकणात पावसाचं प्रमाण असू शकतं, परंतु एकूणच पावसाचं प्रमाण मात्र 3-4 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रात कमी राहील असाच अंदाज देण्यात आलेला आहे. पावसाची ट्रफ हा मध्य भारतावर सरकत असल्यामुळे विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहील. ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात भागात पावसाचं प्रमाण वाढेल. उत्तर भारतात आणि पूर्व भारतात पावसाचं प्रमाण वाढेल. दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण कमीच राहण्याची शक्यता आहे.
आज महाराष्ट्रामध्ये कोकणात थोडं पावसाची शक्यता आहे आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात थोडं उत्तर महाराष्ट्रात पाऊस असू शकतो, परंतु फारसा पावसाचा जोर नाही आहे. 22लाही विशेष पावसाचा जोर नाही, कोकणात हलक्या सरी होऊ शकतात. 23ला मात्र थोडं मराठवाड्याचा पूर्व भाग, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण पावसाची शक्यता आहे. 24 तारखेला विशेष प्रभाव नाही. 25 तारखेला उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाची शक्यता आहे. 26ला मात्र महाराष्ट्रात पुन्हा पावसाचा अंदाज ECMWF मॉडेलने देखील द्यायला सुरुवात केली आहे. त्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र असं पावसाचं वातावरण राहील. 27 तारखेलाही मराठवाडा, विदर्भ, कोकण पावसाची शक्यता आहे हलक्या स्वरूपामध्ये. 28लाही विदर्भात मोठे पाऊस होऊ शकतात. मराठवाड्याच्या पूर्व भागात पाऊस असू शकतो. कोकणात हलक्या सरी होऊ शकतात. 29ला पुन्हा पाऊस कमी होण्याची शक्यता आहे, परंतु कोकण पूर्व विदर्भात थोडी शक्यता आहे. 30 तारखेला मात्र फारसा जोर नाही. 31लाही फारसा जोर नाही. 1 तारखेलाही फारसा जोर नाही आहे. 2 तारखेलाही फारसा पावसाचा जोर नाही, परंतु मध्य बंगालच्या उपसागरात एका कमी दाबाची शक्यता निर्माण होते. 3 तारखेला विशाखापट्टणमच्या दरम्यान एक हलका कमी दाबाचं क्षेत्र विकसित होऊ शकतं, परंतु हे कमी दाबाचं क्षेत्र विकसित व्हायला थोडा वेळ घेईल, त्यामुळं फार प्रभाव त्याचा तयार होईल भारतावर असा आत्ताच वाटत नाही. परंतु भविष्यामध्ये बंगालच्या उपसागरातून वादळी सिस्टम तयार होऊन महाराष्ट्रात पाऊस होण्याची शक्यता सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात असू शकते. सध्या महाराष्ट्राच्या आणि भारताच्या भूभागावरील वादळी प्रणाली ह्या कमजोर गेलेल्या आहेत, त्यामुळे आता फारसं अस्तित्व वादळी प्रणालीचं कुठेही नाही आहे. पुढील 15 दिवसाचा जेव्हा मी एकत्रित अंदाज बघतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये जी पावसाची शक्यता आहे, आपण जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा थोडं मराठवाड्याच्या पूर्व उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज बघतो आणि पूर्व विदर्भामध्ये पाऊस असू शकतो. त्यानंतर नंदुरबार जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे आणि आपण नाशिकचा पश्चिमी भाग, घाटमाथा आणि या सर्व भागामध्ये पावसाची शक्यता बघतो आहोत. म्हणजे याचा अर्थ पुढील काळात पर्जन्यछायेच्या प्रदेशात आणि पश्चिम महाराष्ट्रात बरीच उघडीप मिळेल असा अंदाज आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये केवळ घाटमाथा आणि कोकण किनारपट्टीला पावसाची शक्यता आहे.
उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी कमी झालेला आहे. अजून नंदुरबार आणि थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, पूर्व विदर्भातील सर्व जिल्हे, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, बीडपर्यंत अगदी पावसाची आजही शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी होऊ शकतात. कोकण किनारपट्टीला हलक्या सरींची शक्यता 22 तारखेलाही आहे, परंतु महाराष्ट्रातला पाऊस बऱ्याच अंशाने उत्तरेला सरकणार आहे. त्यामुळे विदर्भातील काही जिल्ह्यात थोडंफार वातावरण तयार होऊ शकतं. अधूनमधून कोकणात पावसाचा जोर वाढू शकतो. पालघर आणि नाशिक पश्चिममध्ये पावसाचा जोर राहणार आहे. थोडं नंदुरबार, जळगावमध्ये आणि आपण बघतो की नांदेड, चंद्रपूर किंवा विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यात 23लाही पावसाची शक्यता आहे. 25 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये म्हणजे अकोला, अमरावती, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अगदी बीड उत्तरपर्यंत पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात पावसाचं सातत्य बऱ्याच काळ राहील असं दिसतंय. धुळे, नंदुरबारमध्ये पाऊस आहेच. कोकणात जोरदार सरींची शक्यता खास करून उत्तर कोकणामध्ये आहे. महाराष्ट्रात पुन्हा एकदा 26 तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलं जात आहे. मध्यम स्वरूपाचे हे पाऊस महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा संपूर्ण मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असं वातावरण तयार करतील. कोकणातही मात्र पर्जन्यछायेच्या प्रदेशात याचा प्रभाव असणार नाही. पुन्हा एकदा 27 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार झालंय, म्हणजे गणपती बाप्पांच्या स्वागताला वरुण राजा हजर असणार आहे. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण फक्त पर्जन्यछायेचा प्रदेश वगळता एका हलक्या कमी दाबाचा प्रभाव 28 तारखेला विदर्भात होण्याची शक्यता असल्यामुळे विदर्भात मोठे पाऊस होऊ शकतात. त्यामुळे अजूनही ऑगस्टचा शेवटचा आठवडा देखील महाराष्ट्रात पाऊस देणार असं चित्र निर्माण होत आहे. पावसाचा जोर मात्र कमी राहील.